तर नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्याचा कोणताच अधिकार नाही, उद्धव ठाकरेंनी मोदी सरकारवर डागली तोफ. काश्मीरमध्ये पुन्हा पुन्हा हल्ले होत आहेत, मोदी सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. मोहन भागवत यांनी म्हटलंय की मणिपूर जळत आहे. एक वर्षानंतर अखेर त्यांनी म्हटलं, मोदी शहानी निवडणुकीदरम्यान प्रचार केला होता की काश्मीरमध्ये आम्ही 370 कलम हटवलं होते, याबाबतची सत्यता मी सर्वांसमोर मांडली होती. आमचे वकील असीम सरोदे यांनीही याबाबत माहिती दिली होती. काश्मीरमध्ये लोकांचे जीव जात आहेत आणि हे सरकार स्थापन करण्यात व्यस्त आहे. 3 दिवसात 3 हल्ले झाले आहेत, याला जबाबदार कोण आहे? अजूनही मोदी तिकडे जाणार नाहीत का? की विरोधी पक्षांना संपवण्यात त्यांना आनंद व्यक्त करायचा आहे? जर त्यांना या गोष्टी सांभाळता येत नसतील तर त्यांना पंतप्रधान होण्याचा कोणताच अधिकार नाही, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र डागलेलं आहे. पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, मुंबई पदवीधर मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अनिल परब यांच्या वचननाम्याचे लोकार्पण केलेलं आहे. या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर प्रमोद नवलकर यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. सुशिक्षित मतदारांचे प्रश्न थोडेसे वेगळे असतात, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न त्यांना भेडसावत असतात. पण शिकल्यानंतर पुढे काय करायचं, पदवी मिळाल्यानंतर काय करायचं हा प्रश्न निर्माण झालेला असतो. पुढचा टप्पाही पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यासाठी अनिल परब यांनी काही वचनं दिली आहेत. मी मुंबईतल्या तमाम पदवीधर मतदारांना हात जोडून विनंती करत आहे.
एक मुद्दा मांडत होती की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाही, पण मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत, त्यांचं मंत्रिमंडळही स्थापन झालेलं आहे, NDA सरकार आहे.
हो,
तुम्हाला या सरकारचं भवितव्य काय वाटतं?
नाही,
आणि तुम्ही पहिल्या पत्रकार परिषदेत असं म्हटलं होतं की आपण सरकार स्थापन करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. मी सरकारच्या भवितव्याशी मला काही देणं घेणं नाही, मला देशाच्या भवितव्याशी आहे. आणि असं चित्र विचित्र याच्याबद्दल मी माझ्या 19 जूनच्या शिवसेनेचा जो वर्धापन दिन आहे त्याच्या बाबतीत मला काय बोलायचं ते मी मनमोकळं बोलेन, पण मला सरकारच्या भवितव्याशी देणं घेणं नाही, मला देशाच्या भवितव्याची काळजी आहे. आणि ज्या पद्धतीने मारून मुटकून, कारण ते 400 पार होणार होते, ते 240च्या आत किंवा 240 वरती अडकले. आणि मग मोदी सरकारचं आता NDA सरकार झालं. तर आता म्हणून मी म्हटलं की आता आज आपण जमलो ते माझ्या शिवसेनेच्या पदवीधर मतदारसंघातील उमेदवार अनिल परब यांच्या वचननाम्याच्या प्रकाशनासाठी जमलेलो आहोत. मी ह्याबद्दल मला जे काय बोलायचं आहे ते माझ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनी 19 जूनला विस्ताराने बोल.
की ajitpawar यांना घेऊन ब्रँड व्हॅल्यू कमी केली भाजपने.
बघा, आज ती मी बातमी थोडक्यात वाचली. ऑर्गनायझरनी खडेबोल सुनावलेले आहेत, देशातल्या मतदारांनी सुद्धा भाजपला खडे चारलेले आहेत. तर असे खडे खडे सगळं चारल्यानंतर आता तरी भाजप सुधारणार आहे की नाही, का अजूनही आपल्या देशातले जे प्रतिपक्ष आहेत त्यांना संपवण्याच्या मागे ते लागणार आहेत? देशासमोरील संकटांना ते संपवणार आहेत की नाही, का देशातल्याच आपल्या नागरिकांचे जे पक्ष आहेत, जे नागरिकांच्या व्यथा लोकसभेत मांडतात, विधानसभेत मांडतात, त्यांनाच जर काही संपवण्याच्या मागे लागणार असतील तर सरकार हे कुचकाम आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.